मी पाहिलेला भाई ही स्टोरी होऊ शकते, मी पाहिलेला भाई ही एक कॉन्सेप्ट होऊ शकते, मी पाहिलेला भाई हा एक सिनेमा होऊ शकतो. पण मला असं वाटतं की मी पाहिलेला भाई माझ्या बाबतीत ही वास्तविकता आहे. खरं तर मी भाईंना भेटलो 2008 साली पहिल्यांदा आणि ती भेटसुद्धा अशी एका कार्यक्रमाच्या निमित्ताने झाली होती. त्या काळामध्ये काही फार असे होर्डिंग्स वगैरे लागायचे नाही, त्यामुळे मी त्या भाईंना खूप बघितलं नव्हतं, पण ऐकून होतो. आणि तेव्हा मला असं वाटतं भाई सभागृह नेते होते. एका कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांची माझी भेट झाली आणि त्यांनी त्यांचे जे स्वीय सहाय्यक सचिन जोशी साहेब त्यांना सांगितलं की माझं कार्ड त्यांना दे. ते कार्ड मी घेतलं आणि त्याच्यानंतर भाईंशी कॉन्टॅक्ट करायचा मी प्रयत्न सुरू केला. भाई तेव्हा बसायचे आनंद आश्रममध्ये, कारण दिघे साहेब आपल्यात नव्हते आणि दिघे साहेबांचे पट्ट शिष्य कोण तर आपले भाई. त्यांच्याशी तेव्हा खूप कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, पण माझ्या असं लक्षात आलं की त्यांच्यापर्यंत मी पोहोचूच शकत नाही. याचं कारण असं की माझ्या आधी असे अनेक लोक आहेत, अशा अनेक लोकांच्या मोठमोठ्या गरजा आहेत की त्या त्यांना पूर्ण करायच्या, त्यांची सगळी रांग तिथपर्यंत आहे. प्रचंड गर्दी असायची आनंद आश्रमला. मी खूप प्रयत्न केला, प्रयत्न केला आणि एके दिवशी त्यांची माझी भेट झाली. माझं एक छोटंसं काम होतं, त्यांना विनंती केली आणि त्यांनी ते चुटकीसरशी सोडवून पण टाकलं काम. म्हणजे खरं तर या कलयुगामध्ये कोणाची कोणाशी चांगली ओळख असल्याशिवाय काम कधीही पूर्ण होत नाही. पण मला या भाईच्या बाबतीत असं दिसलं की त्यांची कोणाशी चांगली ओळख असो नसो, त्याचं काम महत्वाचं आणि ते काम पूर्ण झालं पाहिजे हा विचार करणारा हा भाई. म्हणून मी नेहमी म्हणतो की माझे भाई एक शरीर आणि 100 हृदय असणारा माणूस आहे. माणसाशी माणसाशी माणसाप्रमाणे माणुसकीने वागणारा माणूस माझा भाई. मी नुसतं माणसाशी म्हणणार नाही, त्यांच्यासमोर त्यांचा दुश्मन जरी येऊन बसला तर ते हळूच एक स्माईल देतील. त्या स्माईलमधनं बरंच काही संबोधन होतं की तू चूक केलीस रे, तू असं करायला नको होतं रे, असं का केलंस रे, पण ठीक आहे, आता तुझं काय काम आहे मी पूर्ण करून टाकतो. आणि त्या दुश्मनाला सुद्धा हसत हसत जायला भाग पडणारा आमचा भाई. 24 तास आहे. खरं तर काट्यांमध्ये 24 तास आहेत, पण त्या 24 तास यांचे काटे जरा वेगळ्या ठिकाणी फिरतात. मला नाही माहिती यांच्या काट्यामध्ये 24 तास आहेत का 48 तास आहेत, कारण जेव्हा केव्हा यांना भेटायला मी जात असतो तेव्हा तेव्हा अनेक लोक यांना भेटायला आलेले असतात आणि हे तेवढेच फ्रेश असतात. हे कधी झोपतात कधी उठतात हे त्यांचं त्यांनाच माहिती. असे आमचे भाई.
म्हणजे मी तर आता असं बघतोय त्यांना की त्यांच्या पायाला, आपण म्हणतो एक म्हण असते बघा, याच्या पायाला भिंगरी लागलेली आहे, म्हणजे सतत माणूस फिरत असतो. मला असं वाटतं की साहेबांच्या पायाला, माझ्या भाईंच्या पायाला भिंगरी लागलेली नाहीये, म्हणजे जितके काही वेगवेगळे यंत्र असतील ते सगळे भाईंच्या पायाला लागलेले आहेत. या भाईंचा पाय एका ठिकाणी थांबतच नाही. आणि ही सगळी मरमर कशासाठी? तर फक्त फक्त आणि फक्त हिंदुत्वासाठी. धनुष्यबाण, धनुष्यबाण त्याच ताठ्यात राहायला पाहिजे याचा प्रयत्न करण्यासाठी. नुसते भाईच नाही, भाईंची फॅमिली सुद्धा हो. म्हणजे मी त्यांच्या फॅमिलीमध्ये कोणालाही कधीही नाही म्हणताना बघितलेलंच नाही. मोठ्या वहिनी, लता वहिनी, जसं पॅरलल हे चालवतात तसं लता वहिनी स्वतः चालवतात. कार्यकर्त्यांना जपणं, कार्यकर्त्यांना मदत करणं, नुसतं कार्यकर्त्यांना नाही, कार्यकर्त्यांच्या मित्रांना सुद्धा मदत करण्याचं काम हे लता वहिनी करत असतात. आणि त्यांच्याच दोघांच्या पावलावर पाऊल ठेवून चालणारा खासदार श्रीकांत शिंदे. ही काय अतिशयोक्ती नाहीये, लांगुल चालन नाहीये. माझं म्हणणं नेहमी एकच असतं की तुम्ही एखाद्या माणसाला भेटलात तर त्या माणसामध्ये असणारे गुण जे असतात त्या गुणांबद्दल आपण बोललंच पाहिजे. मला भाईंच्या बाबतीत, भाईंच्या फॅमिलीच्या बाबतीत निगेटिव्हिटी अशी कधी दिसलीच नाही, कधीच नाही. नेहमी पेशन्स ठेवून समोरच्या माणसाला मदत करणार. आता किती साधी गोष्ट आहे बघा, एक घटना घडते, ती घटना त्यांच्या जिव्हारी लागते आणि ते ठरवतात की महिलांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. एका मुलीनी तिला फीस भरायला पैसे नव्हते म्हणून आत्महत्या केली. ती गोष्ट साहेबांपर्यंत आली, भाईंपर्यंत आली आणि भाईंनी ठरवलं की यापुढे अशा गोष्टी होता कामा नये, त्याचे आपण प्रयत्न केले पाहिजेत. आणि त्यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली. अहो, विरोधक काही बोलू दे, ही कुठेतरी चालू होती, मग ती जशीच्या तशी आणली, हे तर बोलणारच आहे. पण ती आणण्यामागचं कारण इथे काय होतं ते फार महत्वाचं असं मला नेहमी वाटतं. एक आपली बहीण, एक आपल्या मुलीसारखी मुलगी, तिच्याकडे पैसे नाहीत म्हणून ती आत्महत्या करते, तिचं आयुष्य संपवते. मग अशा बहिणींसाठी आपण काय केलं पाहिजे? तर आपण त्यांना काही ना काहीतरी आर्थिक मदत केली पाहिजे. मुद्दा 1500 रुपयाचा नाहीये, मुद्दा असा आहे की ते 1500 रुपये कुठल्या वेळेला मिळतात. आज मी जितक्या ठिकाणी शूटिंगच्या निमित्ताने फिरतो, सगळ्यांना माहिती आहे मी भाईंच्या जवळचा माणूस आहे, आहे जवळचा माणूस आहे. मला प्रत्येक जण सांगतो की त्यांनी जी ही लाडकी बहीण योजना सुरू केली आहे, याने आमच्या आयुष्यात काय फरक पडलाय हा आम्हाला माहिती आहे.
आमची दिवाळी गोड गेली हो, आमचा दसरा गोड गेला. नाहीतर दरवेळेला आमचा प्रश्न पडलेला असायचा, आमच्या सणांना आमच्या घरात गोडधोड कसं येणार? मग कोणीतरी मंगळसूत्र विकायचं, कोणीतरी मंगळसूत्र गहाण ठेवायचं, बांगड्या गहाण ठेवायच्या, सावकाराकडे पैसे घ्यायचे आणि दिवाळी साजरी करायची. यावेळी भाईंमुळे त्यांच्या बहिणीच्या आयुष्यामध्ये कधीही कुठलीही गोष्ट गहाण ठेवायला लागलेली नाहीये. त्या उजळ माथ्याने आणि मान वर करून दिवाळी साजरी करण्यासाठी सामान घ्यायला गेलेले आहेत आणि त्यांच्या घरी सामान आलेलं आहे. असे आमचे भाई. पेशन्सच्या बाबतीत म्हणाल तर असे पेशन्स मी कुठल्या माणसात बघितलेच नाही. किती गोष्टी घडतायत आजूबाजूला, आपण सगळेच पाहतो. आज एक गोष्ट निगेटिव्ह आपल्या बाजूला घडली तर आपण खचतो, आपण डिप्रेशनमध्ये जातो. आज किती किती गोष्टी घडतायत भाईंच्या बाजूला, पण नाही, ते तेवढ्याच तेवढ्याच ताकदीने उभे आहेत आणि तेवढ्याच ताकदीने त्यांनी ठरवलंय संपूर्ण महाराष्ट्राला सुखी कसं करता येईल, संपूर्ण महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम कसं करता येईल. मला सांगा, आजपर्यंत असा कुठला भाई होता की जो शेतकरी भावाच्या बाजूला उभा राहून, त्याच्या पाठीशी उभा राहून त्याची कर्जमाफी करत होता? शेतीविषयी किंवा शेतकरी जगला पाहिजे हे मनापासून विचार करणारा कुठला भाऊ होता? हा भाऊ. माझ्या लाडक्या बहिणीला कुठलाही त्रास झाला नाही हा विचार करणारा कोण भाऊ होता? हा भाऊ. महिलांचा प्रवास सुखकर झाला पाहिजे, त्या प्रवासामुळे त्यांच्या कपाळावर आठ्या नाही पडल्या पाहिजे. आता हा प्रवास कसा करायचा, मग एवढे पैसे लागतायत, हा विचार नाही आला पाहिजे म्हणून 50% योजना कोणी आणली? आमच्या भाईंनी आणली. योजनांवर बोलायला मी बसलेलो नाहीये, मी बसलोय आमच्या भाईंबद्दल बोलायला. तो भाई ज्या भाईच्या हृदयामध्ये प्रत्येकाबद्दल, प्रत्येक माणसाबद्दल खूप छान भावना आहे आणि त्या चांगल्या भावनेने ते प्रत्येक काम आजपर्यंत करत आलेत आणि मला असं वाटतं इथून पुढेही ते करतील. प्रश्न पदाचा अजिबात नाही. ते नगरसेवक होते तेव्हा ते तेवढंच काम करत होते, ते सभागृह नेते झाले तेवढंच काम करत होते, ते आमदार होते तेवढंच काम करत होते, ते UD minister झाले तेवढंच काम करत होते, ते मुख्यमंत्री झाले तेवढंच काम करत होते. कामाची व्याप्ती वाढली पण काम तेवढंच चालू आहे. त्यामुळे मला असं नाही वाटत ते पदाकडे बघून काम करतात, ते फक्त काम करतात. आणि असा माणूस जर समजा कुठल्याही राज्यात असेल, एक माणूस, अहो एक माणूस दुसऱ्या माणसाला घडवत असतो आणि मला गॅरंटी आहे आज आजूबाजूची, साहेबांच्या आजूबाजूची माणसं सुद्धा त्यांच्याच पद्धतीने काम करायला पाहत आहेत आणि इथून पुढे सुद्धा पाहतील. भाई, एकच म्हणणं आहे, मनापासनं तुमची मरमर सगळ्यांना दिसते, तुमची धावपळ सगळ्यांना दिसते. तुमच्याशी जेव्हाही आता आम्ही बोलतो तेव्हा तुमचा घसा बसलेला असतो.
स्वतःच्या तब्येतीची काळजी करा, काळजी घ्या, कारण हा घसा बसला तर तुमचा आवाज शेवटपर्यंत पोहोचणार नाही आणि तुमचा आवाज शेवटपर्यंत पोहोचला पाहिजे ही आमच्या मनापासून इच्छा आहे. तब्येतीची काळजी घ्या. आई तुळजाभवानी तुमच्या पाठीशी आहे. कुठलाही शत्रू तुमचं काही वाकडं करू शकणार नाही, एवढीच प्रार्थना करतो. ईश्वर तुम्हाला उदंड आयुष्य देवो, निरोगी आयुष्य देवो. तुमच्या मनात आणलेल्या सगळ्या कामना, मनोकामना उत्तमरित्या पूर्ण होत, एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मला एक गोष्ट सांगावीशी वाटते. मी फार एका इंटरव्ह्यूमध्ये मी सांगितले, पण फार पूर्वी सांगितली असं मला वाटतं. माणूस कसा, म्हणजे कसा माणूस आहे आमचा भाई. मी म्हणलं मगाशी 2008 साली त्यांची माझी भेट झाली. माझं एक छोटंसं काम होतं एकदा, तर त्यांनी चुटकी सरशी करून टाकलं होतं. आता एक मनात अशी इच्छा असते की आपल्या प्रती काहीतरी एक जेस्चर गेलं पाहिजे, म्हणून आपण काहीतरी गिफ्ट देऊया, आपण काहीतरी आपली आठवण देऊया. गिफ्ट म्हणण्यापेक्षा आपली एक आठवण देऊया. म्हणून मी माझ्या एका जुन्या मित्राकडनं संभाजीनगरच्या भाईंचं एक सुंदर पोस्टर बनवून घेतलं. आपण एवढंच देऊ शकतो ना त्यांना. आणि ही गोष्ट कधीची 2008 सालातली, म्हणजे माझ्या खिशामध्ये, माझ्या पाकिटामध्ये, माझं पाकिट वकवकलेलं असायचं, वाट बघत असायचं की कधी एकदा माझ्या सहवासामध्ये पैसे येतात, अशी माझी परिस्थिती. मी काय त्यांना गिफ्ट देणार? पण तरी सुद्धा म्हणलं नाही, आपण एक छान पोर्ट्रेट त्यांना गिफ्ट देऊया. म्हणून त्यांचं एक सुंदर पोर्ट्रेट मी करून घेतलं आणि त्यांना म्हणलं, साहेब मला तुम्हाला एक भेट द्यायची. ते म्हणले हा भेटा ना. म्हणलं तसं नाही, एक तुम्हाला भेटवस्तू द्यायची. ते म्हणले अहो काय भेटवस्तू, कशाला भेटवस्तू वगैरे. नाही नाही म्हणलं साहेब, माझी आठवण. आणि म्हणून त्यांना मी त्यांचं ते पोर्ट्रेट दिलं आणि मी त्यांना नमस्कार करायला गेलो. त्यांनी मला धरलं, म्हणजे दोन्ही हात धरले आणि म्हणाले तुम्ही काय करताय, तुम्ही कलाकार आहात, तुम्ही अभिनेते आहात, तुम्ही कलेचे सेवक आहात, असं झुकायचं नाही, फक्त रंगदेवतेच्या समोर झुकायचं आणि आपल्या आईवडिलांचं. तुम्ही माझे मित्र आहात, यापुढे कधीही माझ्या पाया नाही पडायच्या, लक्षात ठेवा. म्हणजे तो दिवस आणि त्यानंतरचा साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतरचा दिवस मला अजून पण आठवतो. साहेब मुख्यमंत्री झाले होते, त्यांना आता ते इतकी लोकं त्यांना भेटून गेली होती, इतकी लोकं भेटली होती की या गर्दीमध्ये मला माझी त्यांची भेट होत नव्हती. शेवटी एक दिवस मी सकाळी सकाळी साहेबांच्या घरी गेलो. मला लता वहिनींनी वर बोलवलं, मी वर बसलो जाऊन. साहेब आले, देवपूजा केली आणि मी साहेबांना शुभेच्छा द्यायला आलो. त्यांना शुभेच्छा दिल्या आणि परत नमस्कार करायला गेलो. त्या पुन्हा सेम बोलले, मी तुम्हाला सांगितलंय मागे एकदा, तुम्ही कलाकार आहात, नमस्कार नाही करायचा. म्हणजे त्यांना प्रत्येक माणसाबद्दल एक जाणीव आहे की हा काय करतो आणि यांनी काय केलं पाहिजे. असा आमचा भाई.
केलंय काम भारी, आता पुढची तयारी. विकासाचं निशाण, लाडकं धनुष्यबाण.